मित्रांनो, मागील दोन ते तीन महिन्यापासून पाहतोय, एकदा पाऊस सुरू झाला म्हणजे सात ते आठ दिवस बंद होण्याचं नावच घेत नाही. जोपर्यंत शेतामध्ये पिकामध्ये पाणी उभा राहत नाही तोपर्यंत पाऊस बंद होत नाही. मित्रांनो, महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल किंवा गुजरात असेल, मित्रांनो या राज्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कांद्याचे पीक हे घेतलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये अव्वल आहे ते म्हणजे महाराष्ट्रातील तेरा ते चौदा जिल्ह्यामध्ये आता कांद्याचं उत्पादन घेतलं जाते. सर्व जिल्ह्यामध्ये मित्रांनो पाऊस हा भरपूर प्रमाणात पाहायला मिळतोय. मित्रांनो, सर्वात अगोदर माहिती घेऊयात कर्नाटकमधील कांदा परिस्थिती काय आहे. मित्रांनो, कर्नाटकमध्ये मे महिन्यापासून कांदा लागवड सुरू केली जाते. मे, जून, जुलै, ऑगस्ट महिन्यापासून त्यांचा कांदा जो आहे तो बाजारात येण्यास सुरुवात होते. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये जो कांदा काढणीस तयार झालेला होता अशा कांद्यावरती भरपूर प्रमाणामध्ये पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, त्यामुळे ते कांद्याचं तिथं नुकसान झालेलं आहे, जो काढणीला आलेला होता अशा कांद्याचं. मित्रांनो, आणि जो पात वाढलेली होती आणि गड्ड्याच्या लेवल आला होता, म्हणजे गड्ड्याला लागण्यास सुरुवात झाली होती, अशा कांद्याला मित्रांनो पावसामुळे थोडा दिलासा मिळाला ऑगस्ट महिन्यामध्ये. आणि मित्रांनो, जो लागवड केलेला कांदा होता अशा कांद्याला जर प्रमाण पाहिलं तर भरपूर प्रमाणामध्ये कर्नाटकमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा लागवड ही सुरू होती. मित्रांनो, त्या कांद्यावरती अतिवृष्टी झाली, त्यामुळे त्या कांद्यामध्ये करपा असेल किंवा जो पीळ रोग आहे अशा रोगाचं प्रमाण वाढलं आणि तो कांदा सध्या स्टॉप झालेला आहे. म्हणजे मित्रांनो, जो फुगवण क्षमता जी आहे त्याची पूर्णपणे कमी झाली आहे. कारण मित्रांनो, जास्त दिवस सात ते आठ दिवस पाणी राहिल्यामुळे आणि सततचा पाऊस सुरू असल्यामुळे त्याच्यावरती करप्याचं प्रमाण वाढलं आणि मुळकूज जे आहे ते सुरुवात झाली. कारण एक सात ते आठ दिवस पाणी उभं राहिल्यामुळे कांद्यामध्ये मुळकूज ही सुरू झाली. अशी मित्रांनो कर्नाटकमधली कांद्याची परिस्थिती आहे. आणि मित्रांनो, जो सध्या काढणीला कांदा आलेला आहे कर्नाटकमधला, तिथंसुद्धा सध्या अतिवृष्टी आहे, पाऊस भरपूर प्रमाणामध्ये येतोय, त्यामुळे काढणीला जो कांदा आला आहे तो सुद्धा पूर्णपणे खराब होतो आहे आणि नासण्याचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. मित्रांनो, सध्या बाजारामध्ये कर्नाटकचा कांदासुद्धा येत असला तरी कमी प्रमाणात येत आहे. यावेळेस मित्रांनो, मागील वेळेसच्या तुलनेमध्ये जर म्हणजे मागील वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर कर्नाटकचा कांदा हा या वेळेस म्हणजेच सप्टेंबरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये बाजारात यायचा, पण सध्या तो कांदा जो आहे तो कमी प्रमाणात येत आहे आणि त्याचं उत्पादनसुद्धा घटलेलं आहे असं काही शेतकरी व्यापारी यांच्या माध्यमातून कळतंय. मित्रांनो, ही परिस्थिती जी तुम्ही पाहताय समोर ही कर्नाटकमधलीच परिस्थिती आहे. मित्रांनो, आता पाहूयात महाराष्ट्रामधील काय परिस्थिती आहे आणि गुजरातमधील काय परिस्थिती आहे. मित्रांनो, गुजरातमध्ये पांढऱ्या कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. मित्रांनो, सध्या गुजरातमध्ये सुद्धा कांद्याची लागवड ही सुरू आहे आणि काही शेतकऱ्यांचा कांदासुद्धा काढणीसाठी तयारीत आहे. पण मित्रांनो, तिथंसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये पाऊस हा सध्या सुरू आहे, त्यामुळे गुजरातमध्ये सुद्धा कांद्याचे नुकसान आहे. मित्रांनो, आता पाहूयात आपल्या महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय एप्रिल महिन्यापासून बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदा हा चाळीमध्ये साठवून ठेवण्यास सुरुवात केली. मित्रांनो, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर मित्रांनो चाळीमध्ये कांदा ठेवून सहा महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले आहेत. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस हा भरपूर प्रमाणामध्ये येतोय, त्यामुळे चाळीतला सुद्धा कांदा हा खराब झालेला आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि जे निर्यातदार व्यापारी आहेत यांचंसुद्धा म्हणणं आहे की जे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी कांदा स्टॉक करून ठेवला आहे तो सुद्धा खराब होतोय आणि काही शेतकऱ्यांनी कांदा हा टप्प्याटप्प्याने विकत आहेत, पण काही शेतकऱ्यांनी चाळीच फोडलेले नाहीत, कारण त्यांना जो कांद्याचा खर्च आहे तोही निघेल असं वाटत नाही, त्यामुळे त्यांनी कांदा बाहेर काढलेला नाही. मित्रांनो, जो चाळीतून बाहेर काढलेला कांदा नाही असे शेतकऱ्यांचं प्रमाण जर पाहिलं तर तीस टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आणखीन चाळीच फोडले नाही. आणि मित्रांनो, तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांनी कांदा हा निम्म्यापर्यंत विकलेला आहे आणि जो पस्तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांनी कांदा हा विकून थोडाफार प्रमाणात शिल्लक आहे अशी सध्या परिस्थिती पाहायला मिळते. पण मित्रांनो, इथं महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं पुणे, नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कांद्याचे चाळीमध्ये स्टॉक करून ठेवला आहे. अशा कांद्यामध्ये मित्रांनो नासण्याचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे, कारण एकदा पाऊस सुरू झाल्यामुळे सात ते आठ दिवस पाऊस बंद होत नाही, त्यामुळे दमटपणा आणि उष्णता वाढल्यामुळे कांदा हा तिथंसुद्धा खराब होतोय, कारण सहा महिन्यापेक्षा जास्त दिवस उलटून गेल्यामुळे कांदा हा तिथं खराब होतोय. तर मित्रांनो, पाहूयात आता महाराष्ट्रामधील कांदा लागवडीची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सुद्धा ऑगस्ट महिन्यापासून कांदा लागवड ही सुरुवात होते, पण ऑगस्ट महिन्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे सततच्या पावसामुळे रोपांचा तुटवडा निर्माण झाला. कारण शेतकरी मित्रांनो, यावर्षी बियाण्यांची किंमत ही अडीच हजार रुपये ते तीन हजार रुपये प्रति किलो असल्यामुळे शेतकऱ्याने बियाणे हे मोजकेच टाकले. ज्या ठिकाणी सात ते आठ एकर लागवड करायची होती अशा ठिकाणी जेवढे लागते तेवढे बियाणे शेतकऱ्यांनी शेतामध्ये मागील वर्षी जेवढे लागलं होतं त्या प्रमाणामध्ये टाकलं, म्हणजेच लागवड केली बियाण्याची. पण मित्रांनो, सततचा पाऊस आणि अतिवृष्टी झाली त्यामुळे रोपावरती करपे असेल किंवा मुळकोज असेल किंवा जे पीळ म्हणजेच जिलबी रोग यामुळे रोपाची संख्या जी आहे ती मर रोग झाल्यामुळे रोपाची संख्या कमी झाली. त्यामुळे मित्रांनो ज्या ठिकाणी आठ एकर लागवड व्हायची तिथे मित्रांनो तीन ते चार एकर एवढीच लागवड होते. ज्या शेतकऱ्यांना पाच लाख एकर लागवड करायची होती त्यासाठी शेतकऱ्याने कोणी पंधरा किलो टाकलं असेल बियाणं, त्यामधलं सात ते आठ किलो बियाणे हे म्हणजेच रोप राहिलेलं, त्यामुळे लागवडची जे कॅपॅसिटी होती ते पाच टक्के पाच एकर लावायची तिथं दोन ते अडीच एकर लागवड झाली. त्यामुळे लागवड ही घटलेली आहे. महाराष्ट्रामधील परिस्थिती सांगतो मित्रांनो ऑगस्ट महिन्यामध्ये, आणि आता सध्या सप्टेंबर महिना सुरू आहे आणि आता सध्या हे भरपूर प्रमाण प्रमाणामध्ये लागवडी सुरू आहेत. काही शेतकऱ्यांनी सप्टेंबरमध्ये कांदा लागवडीसाठी जे बियाण्याचे व्यवस्थापन केलं होतं कांदा रोपाचं, तिथेसुद्धा मित्रांनो अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे कांदा मररोग रोपाची मररोग झाल्यामुळे रोप बियाण्याचा जो मर्ज होती ती वाढली आणि रोपाची संख्या जी आहे ती कमी झाली. त्यामुळे मित्रांनो सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा कांदा लागवडी क्षेत्र हे घटलेलं आहे आणि मित्रांनो ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा कांदा लागवडीचे क्षेत्र घटलेलं आहे. म्हणजे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सुद्धा कांदा लागवड ही ह्या वर्षी घटलेली आहे असं पाहायला मिळते. पण मित्रांनो आता इथून शेतकरी पाऊस बंद झाल्यानंतर बियाण्याची लागवड करतील रोपासाठी आणि त्यानंतर पुन्हा महिना ते सव्वा महिना रोप लावणीसाठी येण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे तिथून सुरुवात होईल. म्हणजे आता पाऊस बंद झाल्यानंतर मित्रांनो सध्यासुद्धा भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडतोय, मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी चाळी वाहून जात आहेत कांद्याच्या, काही चाळीच्या निम्म्यापर्यंत पाणी उभा राहिलं आहे, म्हणजेच निम्म्या कांदापर्यंत भिजलेला आहे, त्यामुळे कांदा तो पूर्णपणे खराब होणार आहे. म्हणजे मित्रांनो नाफेडचा सुद्धा कांदा हा चाळीमध्ये पंचवीस ते तीस टक्क्यापेक्षा नुकसान झालं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नाफेडसुद्धा कांदा बाजारभाव स्थिर ठेवण्यास कार्यक्षम नसणार आहे. बाजारभाव कसे राहतील हे सांगायचं होतं थोडक्यात. म्हणजे मित्रांनो निर्यात जर वाढली तर मागणी वाढली तर बाजारभावामध्ये सुधारणा होऊ शकते, कारण कांद्याचं नुकसान आहे.